नमस्कार मंडळी, मी सुवर्णा जले. तर आपले स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे नागपंचमी. तर सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आजचा दिवस आम्ही कसा साजरा करतोय, चला मग पाहूया आपण. चला तर पाहूया. नागपंचमीसाठी अशी आम्ही थोडीफार तयारी केलेली आहे. तर आता पूजन झालं का आम्ही नैवेद्य बनवायला घेणार आहोत. पहिले आम्ही पूजन करून घेणार आहोत नागदेवताचे. चला मग सुरुवात करूया.
स्वरूपा, तू अगोदर पाया पडून घे. चला तर आपण नैवेद्य बनवूया, चला.
चला.
स्वरूपाला क्लासला पण जायचं आहे आता. क्लासशी आल्यावर ते नाचणार आहेत थोड्याशा. येतील का ग पोरी? परीक्षा पण जवळ आल्यात ना, त्यामुळे सांगता नाही येत कोणी येतील का. आल्या तर बघ थोड्याशा नाचाला. नागपंचमीला नाचायचो आम्ही लहानपणी. जा मग लवकर जाऊन ये, जा.
ठीक आहे, बाय.
बाय. मी त्यावर नैवेद्य बनवून घेते.
हा, चालेल.
चला तर आता आपण नैवेद्य बनवूया देवासाठी. चला.
नैवेद्यांचा पेन तयार आहे. बाकीचे राहिलेले खाण्यासाठी आम्ही नंतर बनवणार आहे मी. तर हा पेना आता आपण पेना आलाय, पेना ठेवून घेऊया. नैवेद्यांचा पेना तयार आहे. आता अर्धा पाऊण तासात तयार होईल पेना, नंतर पाहूया आपण. ते नाचन तशा नाच ना. बोला ना करा. तुझ्या मनाचा नाच ना. ते गाण्यांची तिथे नको घेऊ, कॉपीराईट लागेल.
जवळून घे, एकदम लांबून नको. नारळ दादा आल्यावर फोड.
हा.
पोरी येतील का नाचाला?
येतील 6 वाजता.
परीक्षा आहे. बघ आल्या तर. चल. प्रसाद दे बाबडे, बाबडे, सगळ्यांना प्रसाद दे.
रोनिकाचे फ्रॉक लय भारी आहे ग. चालू पण आला. प्रसाद दे, पंचामृत, लाया, चणे, केला दे.
यो यो यो.
हा.
पहिले स्टार्टिंगला येऊ दे.
हा, दे.
थोडं बाप्पाला बघूया.
मनस्वी ना आली?
नाही ना, तिला बोलवलं नव्हती.
नव्हती का?
काय बोलतात मी?
लाया, कुरमुरे म्हणजे लाया.
आताच बाहेरचं.
जास्त जास्त दे.
म्हणजे मी असं का दिलं, कारण ज्याला पाहिजे तेवढं घेतील ना ते.
हा, बरोबर.
वगैरे जास्त रेट टाकून ते ते खात नाही.
केला दे कापून सूर्या. चला आता नाचा. हे फुगडी केला. घ्या घ्या पटापट पटापट फुगडं. केल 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 केला फुगड्या. हे केला बघा, हा मस्त. इकडे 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 इकडे.
ऐ. चल, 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 चल. असं काय घ्यायचं?
हा.
मला चक्कर आली.
तू जास्त केली ना.
असं घ्या आणि असं.
ए नाचा. नाचा.
हा, घ्या असं. असं घ्या, चला. असं चालेल घ्या.
सांग दादा, सांग दादा, सांग दादा, सांग दादा, सांग दादा.
आता असं घ्यायचं का?
काय गं केलं? स्टेप बदलावा. सांग दादा, सांग दादा. मक्याला पीक भारी.
असं मोठा करा, मोठा. नंतर असं. आणि असं. आता असं घ्या.
हे किस बाय किस केला. अशा नऊवाऱ्या लावल्या पाहिजे.
हा, नवरा.
चिल्ला मत, तुम बहुत बड़ी मुसीबत में हो।
आसपास नको जाऊ. खाली बस. देवाचं म्हणजे. अरे, थोडं थोडं करून व्हायचं. तांदूळ घे. खाली आहेत बघ तांदूळ. तांदूळ देवाला व्हायचे. तांदूळ वा खाली देवाला. तांदूळ खाली. हा, त्यात पण आहेत. हा. सुखार्ता दुखार्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर औटी शेंदुराची, कंठी झलके माळ मुक्ता फलांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ तोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाई सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. घाली लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाईन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन मने नम. तमेव माता पिता तमे, तमेव बंधु सखा तमे, तमेव विद्या द्रविण तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्रिया बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाशी समर्पया. अच्युतं केशवं ओम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामकृष्ण. हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण. मंगल मूर्ती गणपती बाप्पा उंदीर मामा की, नाग देवता की सदा सर्वदा. माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा
लागला?
कोटी. गणपती बाप्पा नाग देवता की उंदीर मामा की
मोरया. जय. जय.
हे घ्या सगळे, आरती घ्या. घे रोनिका. देवा.
असती हा, पाडशीन पाडशीन. अक्का पकड, अक्का पकड हा.
मी बालू नीट पकड.
रोनिका देव नीट दे, नीट दे. पाडशीन पाडशीन पाडशीन.
तिथं खाली ठेव बेटा. हा बस.
हा बस.
फडक्यावर ठेव ना.
लय पाणी निघलं.
देवाला पण पाणी खोबरा दाखव. फोड आता पूर्ण. खोबरा ठेव देवाजवळ. ओंकार आता स्कूलमधून आला. म्हणून आमचा विसर्जनाचा कार्यक्रम थोडा लांबवलेला आहे. लागस तर कसं ठेव बाप्पा जवळ.
नाग देवता की जय.
जय नाग देवता की जय. अय जय बोला.
अरे चिटकला.
राहू दे, काढा ना.
नाग
देवता की जय.
नाग देवता की जय.
जय.
नाग देवता की जय. नाग देवता की
जय.
नाग देवता की जय. नाग देवता की जय.
चला.
आरती वाला ठेवू.
ये ना तू. जय जय. चला या चिली पिल्ली. चल सांगतो तुला गे. मागच्या वर्षी तुझी केलं तसंच करायची गे. याला मारायला इथं पोरग आहे. रोनिका घे, तू घे, कर रेव, तू घे. तांब्या दे रोनिकाकडे 2 मिनिट घे.
काय कर.
झालं. माहिती आहे ना? का नाही माहिती? जा इथे खड्डे आहे ना रे. हा घे. हा हा हा, बस बस बस. हा बस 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 बस. आता घे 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 घे. बिंडो प्रसाद घ्या. तिथं पण चल वाटायला, सगळीकडे वाट.
अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी नागपंचमीचा सण साजरा केलेला आहे. खूपच सुंदर, मुली पण खूप छान नाचल्या. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर लाईक करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, तरच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. Bye guys, bye.